नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मदर्स डे आणि सगळ्या मदर्सना माझ्याकडून मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ठीक आहे, आली
आणि माझ्या मम्मीला पण मी सकाळीच खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत पाया पडून. आणि ही माझी दीदी आहे. तर एवढे सगळे मेकअप नटून थटून का आलेत माहिती आहे का? तर माझा उद्या बड्डे आहे आणि बड्डेसाठी फोटोशूट करायला लागलेला आहे. आणि हे सगळे फोटोशूट करणार आहेत माझे स्पेशल, है ना? करणार ना? नाही करणार मम्मा?
आम्ही होय
केक आणणार ना माझ्यासाठी? किती मोठा? माझ्या एवढा.
तुझ्या
उद्या कर, उद्या आहे तेरा मे. तेरा मे किती? हां तेरा मेलाच ना?
तेरा मे.
हां तेरा मेला रात्री रात्री ना. हां तर उद्या आहे बड्डे आणि त्याच्यासाठी आम्ही फोटोशूट करायला लागलो आत्ता. चला आत्ता करतो फोटोशूट.
माझा मोबाईल घे. चला ए चल.
कुठं काढायचं?
जे फुलं आहे थोडीशीच फुलं तरी पण हिला इथं व्हिडिओ काढायचा आहे. मला तर काय आवडलेलं नाही, जाऊ दे बस खाली.
हे किती छान आहे. असं बसू.
भेंडी आणायला जाऊ. पिलो थांबा.
चला
चला तर आता फोटोशूट झालं थोडंफार. आता संध्याकाळच्या भाजीला रानातून भेंडी आणायची आहे, तर आपण जाऊया भेंडी आणायला.
चल चल.
कशाला पकडते, कशाला पकडते? नको ग, पळू नको नको.
मला उतरायला येते
ये. तर आम्ही आलो आता भेंडे भेंडी काढायला रानात. मम्मीने घरी खाण्यासाठी एक ला एकच लाईन लावली आहे फक्त. याच लाईनमध्ये वांगी आहेत, पालकाची भाजी आहे, मिरची आहे आणि आम्ही भेंडी काढायला आलेलो. हां भेंडी पण आहे. तर आता शोधून शोधून काढायची आहे, दिवस मावळायला लागलाय, तर आपण पटपट भेंडी काढून घेऊया. चला कोणा झाड दाखव.
हातापासून.
तुटत नाही की? कात्री आणू का?
ए देशी भेंडी असल्यामुळं जरा तुटत नाही आणि हे थोडे पुणेकर आहेत ना, चाकू लागत नाही, ह्याला पिरवून काढावं लागते अशी.
चाकू आणू?
ते निबर आहे ते घेऊ नको.
मला काय तुटत नुसते भेंड्या काढू नको. पॉज कर, गेला ऐकायला तर नको.
घेऊ का? असू दे की होतंय भाजीला. काय येतंय
वांगी आम्ही सकाळीच घेऊन गेलो होतो, त्यामुळे आता काय वांगी नाही घेणार आहे, फक्त भेंडीच घेणार आहे.
इथं इथं तर ही देशी भेंडी असल्यामुळे ह्याला जास्त कूस आहे, त्यामुळे जास्त जरा हाताला टोचते. आणि अजून कुठं आहे ग?
हा, इथं मोठं झाड आहे बघ. टोमॅटो पिकले नाहीत का अजून?
जरा जड जाते, लवकर तुटत नाही. पण दिसायला खूप मोठे आहेत ह्या भेंड्या, पण कोवळ्या आहेत, देशी भेंड्या आहेत. हे बघा, तुटली पण पहिल्यांदाच लवकर मला. बापरे,
हे देशी भेंड्या असल्यामुळे लवकर तुटत नाही ना. पिरगळून पिरगळून तोडा लागते त्याला. छोटी ती घेऊ नको. ओके, इथं
कुठे भेंडीचं झाड दिसलं तर सांगा.
नाही संपलं, हे लास्ट आहे. मी टोमॅटो तोडते. हे टोमॅटो पण घ्यायला लागले मी, कारण दुसऱ्या भाजीला पण टोमॅटो लागते.
नाही तुटत, जाऊ दे.
दोन टोमॅटो निघालेत.
उन्हाळा असल्यामुळे बघा टोमॅटो एवढे लाल हो, गुलाबी गुलाबी झालेत फक्त. हे काय जास्त लाल कलर आलेला नाही. चला तर मग संध्याकाळची भाजी होईल एवढ्या भेंड्या निघालेल्या आहेत शेतातल्या ताज्या ताज्या भेंड्या. उशीर झाला भेंड्या काढायला. तर चला आता जाऊ आपण घरी. अजून बाकीचे काय काम आहे, बाकीचे काय काम आहेत ते करायचे आहेत अजून. तर चला.
मी पुढे जाते, तुम्ही या पाठीमागून. एका टोमॅटोला दोघ जण लागतात का? बस बस, हे एवढं वजन नाही. यावं लागतं बरं का.
अरे बसत नाही. चल फास्ट, चल फास्ट. तिथेच लावायचंय.
हा,
काय करतेस मम्मी?
गायपताचं रोप आणले बाबांनी लावायला.
दाखव इकडं. हे असं असतंय का? दाखव आहे पत
आणि पण दाखवते शोच काय.
कोणी आणलं होतं?
बाबांनी आणलेलं.
बाबांनी आणलं होतं दुपारी. गायपात नाव म्हणतो त्याचं.
शोचा गायपत.
शोच आहे, ह्याला फुल हे काय लागत नाही. तर आता एक इथं कुंडी रिकामी सापडली मम्मीला, त्याच्यात लावून टाकायचं.
नाही, पाण्यात ठेवलं होतं का दुपारी?
पाण्यात ठेवलं,
आणि आता मे महिना तरी पण ती झाड चिटकते, चिटकते,
पाणी घातल्यावर चिटकलं.
पाणी घालायला लागतं सारखं.
एकच लावू का?
लाव की त्याला काही मुळ्या नाहीत. आहे की हे
एकाच ठिकाणी लावूया दोन्हीच्या.
चिटकलं तर बघ.
एकाच कुंडीत लाव.
झालं. आज मदर्स डे आहे, त्यामुळे मम्मीच्या हातून वृक्षारोपण पण झालेलं आहे, है ना? आणि माझ्या मम्मीला जास्त झाडे लावायची खूप आवड आहे आणि ही सगळी बाकीची जेवढी जेवढी आहेत ना ती मम्मीनंच झाडं लावलेली आहेत. आणि आज मदर्स डे म्हणून मम्मीच्या हातून एक वृक्षारोपण केले. आणि ही दीदी पण मम्मीसोबत झाड लावा लागली. हो, बेडूक आला बेडूक.
तर आमचा ब्लॉग आज बनवलाय छोटासाच, फक्त फोटोशूट. बा रानामध्ये जाऊन भेंडी आणली आहे आणि एक वृक्षारोपण एवढासाच. जास्त काय आज व्हिडिओ मोठा बनवला नाही, म्हणजे विषय पण तसा नव्हता बनवण्यासारखा मोठा.
कारण मी जास्तच सगळ्यांना दमवलं, फोटो सगळ्यांना काढायला लावून लावून, त्यामुळे व्हिडिओ काढले नाहीत आज जास्ती.
हा हा त्याच्यामुळे थोडासा जास्त टाइमपास झाला. तर मग हा
टाइमपास नाही, मी उद्याची बर्थडे क्वीन आहे ना, मग टाइमपास कशी म्हणतेस?
तर मग आपण आजचा हा छोटासा साधासा ब्लॉग इथेच थांबूया. परत एकदा अशा परत एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये छान छान.
ओके, बाय.
जोपर्यंत गावी आहे मी, माहेरी आहे, तोपर्यंत गावाकडचे ब्लॉग घेऊन येत जाईल. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.